नगर परिषद भ्रष्टाचाराचा फुटणार पोळा. वर्धेतील मोठे राजकीय हस्तक होणार लवकरच निकामी. नगर परिषद व NSPL कंपनीचे साटेलोटे उघड. बनावटी पावत्यांचे देयक केले अदा. भगत साहेबांच्या आशीर्वादाने NSPLचे भरले घर. जिल्हाधिकारी लवकरच देणार चौकशीचे आदेश.
वर्धा शहरातील कचरा जमा करणे व विलगीकरणाचे काम NSPL कंपनीकडे आहे. मजुरांच्या जीवावर बेतण्यापासून तर त्यांच्या उपासमारीपर्यंतचे सगळे कार्य अगदी निडरतेने कंत्राटदार करत होते. मात्र प्राप्त माहितीनुसार राजकीय वर्तुळात वावरणाऱ्या ह्या लुचाड कंत्राटदाराचे राजकीय हस्तक लवकरच निकामी होण्याचे बोलल्या जात आहे. जनतेच्या स्वच्छता कराच्या पैशांनी स्वतःचे घर भरणाऱ्या कंत्राटदारासह तत्कालीन मुख्याधिकारी यांनी देखील चांगलीच माया जमवल्याची चर्चा सुरू असताना नगर परिषद वर्धेने मोठा खुलासा केला आहे, ज्यात नागपूर स्विच गिअर प्रायव्हेट लिमिटेडद्वारे कचरा गोळा करण्याच्या खोट्या वजन पावत्या सादर केल्या होत्या, ज्यावर मुख्याधिकारी यांनी खुलासा देखील मागितला. मात्र त्यावर कुठलाच खुलासा NSPL कंपनीच्या कंत्राटदाराने दिले नसल्याचे नगर परिषदेने सांगितल्याने चांगलीच तारांबळ उडाली आहे. बनावटी पावते असताना मुख्याधिकारी राजेश भगत यांनी जनतेचा पैसा देयके स्वरूपात का अदा केला ही गंभीर बाब आहे. यात असणाऱ्या राजकीय दबावाखाली तर हे बोगस देयके देण्यात आले नाही ना? जनतेच्या पैशाला मायबाप नाही का? मुख्याधिकारी पदावर असणाऱ्या राजेश भगत यांच्याद्वारे असा हलगर्जीपणा होत असेल तर जनतेचा पैसा खरंच सुरक्षित आहे का? यासारख्या अनेक प्रश्नांना उधाण आले असून या संपूर्ण भ्रष्ट कार्यावर जिल्हाधिकारी काय कारवाई करणार याकडे आता संपूर्ण वर्धेकरांचे लक्ष लागलेले आहे. पलाश उमाटे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.